नमस्कार, मी तृप्ती तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत पालक पराठे लहान मुलांसाठी. तर त्याच्यासाठी पालक कट करून घेतला आहे, एक कढई तापवून घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्धा पडी तेल मी टाकते. तेल गरम झालं की लगेचच तीन पाकळ्या लसूण आणि एक हिरवी मिरची, त्याच्यानंतर पालक टाकून घेते. त्या पालकमध्ये छान परतवून घेते पालकाला. पालक परतेपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पालक परतला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ मिक्स करते. मिठाने त्याला थोडंसं पाणी सुटेल. मिश्रण थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला छान ग्राइंड करून घेऊयात. अर्धा चमच हळद टाकूयात मिश्रणामध्ये. अर्धा बटाटा टा-, टाकते मी मॅश केलेला. त्याच्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, त्याला छान मळून घेऊयात. पीठ मळताना मला पाणी लागलेलं नाहीये, म्हणजे मी त्याच्यात थोडंसंही पाणी मिक्स केलेलं नाही. अशा प्रकारे तुम्ही छान मळून घ्या पीठ. थोडंसं तेल मिक्स करा, अर्धा पडी, परत चुरून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिट त्याला साईडला ठेवा. पाच मिनिट झाले की थोडंसं परत त्याला मळून घ्या. थोडासा गोळा तोडा छोटासा, थोडीशी पुरी लाटून घ्या. त्या पुरीला छान तूप लावा. मी मेल्ट केलेलं तूप यूज केलेलं आहे. अशी घडी पाडून घ्या, मी ज्या पद्धतीने घडी केली आहे त्या पद्धतीने, आणि त्याला थोडंसं पीठ लावून गोल गोल लाटून घ्या. तोपर्यंत दुसरीकडे एक तावा ठेवा गरम होण्यासाठी. पराठा लाटला की छान तव्यावरती आपण भाजून घेऊयात. आलटून पलटून लाटून घेऊयात त्याला अगोदर.
बघा, तवा पण गरम झालाय, त्याच्यावर थोडंसं तूप टाकते आणि पराठा छान भाजून घेते. हा पराठा तुम्ही लहान मुलांसाठी देऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता, जेवणामध्ये देऊ शकता किंवा डिनरमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. छान आलटून पलटून भाजून घेते त्याला. छान तूप लावा भरभरून. बघा, मी अशा प्रकारे दोन पराठे बनवून घेतलेले आहेत आणि टोमॅटो सॉससोबत सर्व करा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.